श्री गुरुदेव नमः. श्रीपाद राज शरण प्रपत्ते. तुम्ही खरोखर खूप भाग्यवंत आहात, म्हणून आज हा श्रीपाद प्रभूंचा अध्याय तुमच्या समोर आला आहे. कारण हे अध्याय फक्त आणि फक्त भाग्यवंत लोकांसमोर येतात. जेव्हा जन्म जन्मांतरीचे पुण्य फळाला येतात तेव्हा प्रभूंचे संदेश आणि अध्याय तुमच्या समोर येतात आणि तेव्हा तुमचे बंद पडलेले नशीब उघडण्याची चावी या अध्यायामध्ये आहे, प्रभूंच्या नामात आहे. सर्व करूनही यश, सुख, शांती, समाधान, पैसा हे सर्व मिळत नसेल, आजाराने घेरलेले असाल, मनाला शांती नाही, घरात कलह आहे, हातात घेतलेले कामे पूर्ण होत नाही, पैशाची अडचण आहे, मुलांच्या भविष्याची चिंता आहे, तर त्या सर्वांवरती फक्त आणि फक्त एकच उपाय आहे, ते म्हणजे दत्तगुरु श्रीपाद श्री वल्लभ त्यांचे अध्याय ऐकणे, नामस्मरण करणे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. त्यांच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद पडलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, म्हणून नक्कीच कमेंट करा. श्रीपाद राजा शरण प्रपत्ती अध्याय 14. दत्तदासास अभय प्रदान. मी शंकर भट थोडे दिवस प्रवास करून मुत्ताकुल्लू या गावी पोहोचलो. वाट सरुणा विचारले तेव्हा कळाले की अजून थोड्या दिवसातच कुरवपूरला पोहोचेन. श्रीपाद प्रभूंच्या सगुण स्वरूपाच्या दर्शनाची मला ओढ लागली होती. ज्या मार्गावरून मी जात होतो त्याच मार्गावर एक व्यक्ती हातात ताडीचे पात्र घेऊन येत होता. मला त्या ताडीचा वास असह्य होत होता. तो टाळण्यासाठी मी श्रीपाद प्रभूंचे स्मरण करीत वेगाने पुढे चाललो होतो. ती व्यक्ती सुद्धा आपला वेग वाढवून माझ्याजवळ येऊन पोचली. त्याने विचारले, मी तुझ्याकडे येत असताना तू असे दूर जाणे योग्य आहे का? मी तेवढ्यात म्हणालो, ए, तू कोण आहेस? तुझे माझ्याशी काय काम आहे? यावर तो जोरात हसला. त्याच्या ताडीचा उग्र वास आला. मी कोण आहे ते जाणून घेण्या अगोदरच तू कोण आहेस, कोठून आलास, कोणीकडे चाललास हे जाणून घेणे योग्य आहे. ताडी विकणाऱ्याने सुद्धा वेदांतावर बोलण्या एवढे समर्थ्य आहे वाटतं. त्याने रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना हाक मारून बोलावून घेतले. तेथे लोकांचा जमाव झाला. त्यांना तो ताडीवाला गृहस्थ म्हणाला, मित्रांनो, मी या प्रांतात ताडी विकणारा आहे. मी धर्माने जगत आहे. ताडीचे झाडच मला कल्पवृक्ष आहे.
मी झाडावर चढून ताडी आणेपर्यंत हा ब्राह्मण माझी वाट पाहत उभा होता. मी ब्राह्मण असून सुद्धा ताडी पिण्याची मला सवय आहे, परंतु माझ्याकडे तुला देण्यास पैसे नाही. थोडी ताडी देऊन पुण्य प्राप्त कर, असे तो म्हणाला. मी नाही म्हणालो, परंतु जेव्हा मी तयार झालो तेव्हा लोकांची ये जा सुरू झाली. चार लोकांसमोर ताडी पिल्याने ब्राह्मण तत्वाला दोष लागेल असे वाटून तो नाही म्हणतो आहे. आता माझं वचनभंग होऊन मी महापापी होणार. खरे पाहता आमच्या कुलात ही खूप मोठी संधी आहे. अमूल्य अशी ताडी ब्राह्मणास पिण्यास देण्याने विशेष पुण्य लाभेल. या माझ्या आशेवर त्याने पाणी फेरले. हे पूज्य लोक हो, तुम्ही या ब्राह्मणाला धर्म उपदेश करा आणि पापापासून माझे रक्षण करा. तेथे जमलेले सारे लोक ताडी विकणारे होते. त्यांनी त्या ताडीवाल्यास दुजोरा दिला आणि त्या ताडीवाल्याने मला ताडी बलजबरीने पाजवली. त्यानंतर सगळे लोक निघून गेले. मी अत्यंत दुखी झालो. उत्तम ब्राह्मण कुळात जन्मून नीच अशी ताडी प्यालो. माझे ब्राह्मण तत्व नष्ट झाले. परम पवित्र अशा श्रीपादांचे मुख कमल आता कसे पाहू? जळलं माझं कर्म, नशीब माझे. माझ्या कपाळी विधिलेखच असा होता, तेव्हा वेगळे कसे होणार? माझे पाय लुडबुडू लागले. तोंडाला असह्य वास येत होता. माझ्या नशिबाला दोष देत श्रीपादांचे नाव घेत चालू लागलो. मार्गात एक तपोभूमी दिसली. तेथे कोणी महात्मा राहत होते. त्या पवित्र भूमीत पाऊल टाकण्यास मला लाज वाटत होती. मी माझ्या रस्त्याने चाललो होतो. तितक्यात माझ्या पाठीमागून आवाज आला, अरे शंकर भटा, थांब. तुला आश्रमात घेऊन येण्याची दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे. मी दैवाची लीला पाहून चकित झालो. मला श्री दत्तानंद स्वामींच्या पुढे आणून उभे केले. करुणाभरीत नेत्राने माझ्याकडे पाहून लवकर स्नान करून येण्यास त्यांनी सांगितले. स्नानानंतर मला मधुर फळे खाण्यास दिली. श्री स्वामींनी मला जवळ बोलावून म्हटले, अरे शंकरभटा, दत्तवेद्यांच्या नवव्या अवतारातील श्रीपाद श्रीवल्लभांची तुझ्यावर केवढी कृपा दृष्टी आहे. त्यांनी तुला आपल्या अमृत हस्ताने अमृत पाजवले. त्यांना तू गौड कुळातील ताडी विकणारा समजलास. त्यांनी दिलेल्या अमृताला भ्रमाने ताडी समजलास. कितीही अममता! हे पाहिलेले सर्व प्रसंग माझ्या नजरेसमोर एक एक येऊ लागले. त्यानंतर अनंत चैतन्य शक्ती महासागरातील असंख्य लाटा माझ्यावर येऊन आदळत असल्याचा अनुभव येऊ लागला.
अनंत अशा त्या सत्यशक्तीमध्ये अत्यंत हीन, अत्यल्प असणारा माझा अहंकार नष्ट झाला. मी म्हणजे काय हे समजत नव्हते आणि समजणारे नव्हते. एका दिव्य आनंदामध्ये मी बुडून गेलो होतो. माझ्यामध्ये परिमित असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नमय असल्याप्रमाणे वाटत होती. तेवढ्यात स्वामींनी माझ्यावर मंगल जळ पोक्षण केले. त्याच्या दिव्य हस्ताने पवित्र भस्माचे माझ्या कपाळावर लेपन केले. मी प्रकृतीच्या अधीन झालो. काही क्षण मी दिव्यानंदाचा अनुभव घेत होतो. प्रकृतीत असणारा मी लगेच स्थूल तत्वात फसत जात असल्याचे लक्षात आले. श्री स्वामी म्हणाले, पूर्वीच्या एका जन्मात तू गौड कुळात होतास. जास्त प्रमाणात ताडीचे सेवन करीत होतास. तुझी ताडी पिण्याची इच्छा बाकी होती. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह नसता तर तुला ती वाईट सवय लागली असती व तू पतित झाला असतास. तुझ्या पत्रिकेत अनेक गटांतरे आहेत, परंतु श्रीपाद प्रभूंच्या अमृत दृष्टीने त्याचा तुझ्या न कळत परिहार होतो. श्री गुरुच्या महिमेचे कोण वर्णन करू शकतो? औदुंबर वृक्षाला दिलेले वरदान. नृसिंह सरस्वतीच्या अवताराचे वैशिष्ट्य. श्री महाविष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नृसिंहाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकश्यपूच्या वधानंतर त्याला राज्यावर बसवले. काही काळानंतर दुभंगलेला त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले होते व ज्ञानबोध केला. प्रल्हादास दैत्यसिद्धताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता. परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाचे मनुष्यकृती धारण करून श्री दत्तांच्या शरणकमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा श्री दत्तात्रेय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नृसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार धारण करीन असे माझे वचन आहे. स्वामींचे वक्तव्य ऐकून मी म्हटले, महाराज, श्री पिटिकापुरम येथे श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या बाळलीला ऐकण्यासाठी मन सदैव लालचावलेले असते. श्रीपादांचे अद्भुत लीला. स्वामी म्हणाले, लहानपणी मला स्पष्ट बोलता येत नसे, शब्द तोत्रे येत, त्यामुळे सगळी मुले माझी थट्टा करीत. मला एक अनामिक आजार झाला. 5 वर्षापासून तो वाढू लागला. 1 वर्ष लोटल्यावर 10 वर्ष लोटल्यासारखे झाले. मी 10 वर्षाचा झालो तेव्हा 50 वर्षाची लक्षणे दिसू लागली. त्यावेळी बापन्ना आर्यलू पिटिकापुरम येथे यज्ञ करीत होते. माझ्या वडिलांनी यज्ञासाठी मला नेले होते. त्यावेळी त्यांचे वय 6 वर्षापेक्षा जास्त नव्हते. यज्ञासाठी लागणारे तूप जमा करून ठेवले होते. ते एका वयस्कर ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते. तुपातील 1/3 भाग तो ब्राह्मण घरी लपून ठेवून घेऊ लागला. 2/3 भाग यज्ञासाठी आणत असे. यज्ञाला प्रारंभ झाला, परंतु तूप थोड्या वेळात संपत आले. त्यावेळी तूप तयार करणे कठीण होते. हा चिंतेचा विषय होता. श्री बाप्पनाचार्युलूंनी श्रीपादांकडे हेतस्फुरक पाहिले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, काही चोर माझे धन अपहरण करण्याची योजना करीत आहेत, परंतु मी त्यांचे प्रयत्न सफळ होऊ देणार नाही. योग्य वेळी त्यांना शिक्षा देईन. त्यांच्या घरी पत्नी बरोबर शनिदेवाने राहावे अशी आज्ञा करतो आहे. एवढे बोलणे झाल्यावर श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलावून ताडपत्रीवर असे लिहून दिले, आई गंगा माते, यज्ञाच्या निर्वहनासाठी लागणारे धृत द्यावे. तुझे बाकी माझे आजोबा व्यंकटप्पा श्रेष्ठी देऊन टाकतील. ही श्रीपाद श्रीवल्लभांची आज्ञा. हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखवले. त्यांनी ते मान्य केले. त्या वृद्ध ब्राह्मणाबरोबर चौघे ब्राह्मण पथगया तीर्थाला गेले. तेथे पत्र तीर्थराजाला समर्पित केले आणि त्यांनी नेलेल्या पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले. वेदमंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणले. ते जल आणत असताना सर्वांच्या समोर त्याचे शुद्ध तूप झाले. त्या धृताच्या आहुतीने यज्ञाची सांगता झाली. सर्वजण आनंदी झाले. वचनाप्रमाणे श्रेष्ठींनी त्या पात्रात तूप भरून गया तीर्थास समर्पित केले. धृत ओतताना त्याचे पाणी झाले होते. माझ्या वडिलांनी माझी दुस्थिती श्रीपादांना सांगितली. ते म्हणाले, थोडा वेळ थांबा, रोगाचे निवारण होईल. तोत्रेपणा काढून टाकीन. एक घर जळणार आहे, त्याचा मुहूर्त ठरवायचा आहे. प्रभूंची विधाने अकलनीय होती. तेवढ्यात तो वृद्ध ब्राह्मण आला. तूप चोरल्यामुळे काही हानी झाली का ते पाहण्यास आला. काही झाले तरी श्रीपादांच्या दर्शनाने चांगलेच घडेल असा त्याला दृढ विश्वास होता. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, आजोबा, तुम्ही मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात. एका घराला परशुरामपती नष्ट करायची आहे.
त्यासाठी योग्य मुहूर्त काढायचा आहे. तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, गृहनिर्मितीसाठी, भूमिपूजनासाठी मुहूर्त असतात, परंतु गृहदाहाला मुहूर्त नसतात. श्रीपाद म्हणाले, चोरी करायला गृहदाहाला मुहूर्त कसे नसतात? तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, तसे मुहूर्त असल्याचे मी ऐकले नाही. श्रीपाद म्हणाले, आजोबा, किती शुभ वार्ता सांगितलीत. परमपवित्र अशा यज्ञासाठी जमवलेले तूप एका धूर्ताने चोरून नेले. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्यांना मिळवायला हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर जाळून आपली भूक भागवीत आहेत. अग्निदेवता आनंदाने उड्या मारीत आहेत. श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझे घर भस्मसात झाले, त्याचे थोडे भस्म घेऊन ये. श्रीपाद प्रभू अनुग्रह करून वरदान देतात तसेच संतापाने नष्ट करतात हे ब्राह्मणास माहीत होते. तो काही एक शब्द न बोलता भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला. ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी पिण्याची प्रभूंनी मला आज्ञा केली आणि 3 दिवसपर्यंत असे करण्यास सांगितले. आम्ही श्री बापन्नाचार्युलूच्या घरी 3 दिवस राहिलो आणि ते अस्मयुक्त पाणी पिले. माझा तोतरेपणा पूर्णपणे नाहीसा झाला आणि मी स्वस्थ झालो. श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हस्त माझ्या मस्तकावर ठेवून शक्तिपात करून मला ज्ञानदान करून धन्य केले. त्यानंतर ते म्हणाले, आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. तू आणि हा वृद्ध ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होता. व्यापारात वैषम्य आल्याने एकमेकांचा नाश करण्याचा दोघे प्रयत्न करीत होता. एके दिवशी या वृद्ध ब्राह्मणाला घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस. त्या खिरीत विष काळवले. त्या ब्राह्मणास माहीत नसल्याने त्याने ती खीर पूर्ण खाली आणि काही वेळाने तो मरण पावला. तुला माहीत नसताना या वृद्ध ब्राह्मणाने तुझे घर काही लोकांकरवी जाळले आणि ते जळून भस्म झाले. तुझी पत्नी ते अग्नीत जळून मेली. घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून तू मरण पावलास. पूर्वजन्मात विष प्रयोग केल्यामुळे या जन्मी अशा विचित्र व्याधींनी बळी पडलास. तुझे घर पूर्वजन्मी याने जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले. या लीलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनापासून मुक्त केले. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह प्राप्त करून मी माझ्या घरी परतलो. त्यांच्या कृपेने वेदशास्त्र संपन्न पंडित झालो. त्या वृद्ध ब्राह्मणास जरसिंह वर्माने नवीन घर बांधून दिले. श्रीपादांच्या कृपाप्रसादाने दोघांना कर्मबंधनाचा विच्छेद होऊन दोघांचे भले झाले. श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत दिव्य व अगाध आहेत. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. त्यांच्या प्रत्येक चांगल्या इच्छित मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना.